नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषद मुंबई संलग्न कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन कोल्हापूरच्या वतीने मराठी पत्रकार दिनानिमित्त जिल्हास्तरीय पत्रकार पुरस्कार गौरव सोहळा रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी अतिग्रे, तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठात हा सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सन 2025चे मानकरी गगनबावडा तालुका उत्कृष्ट पत्रकार म्हणून आमच्या वृत्तपत्र दीनदयाळचे सहसंपादक प्राध्यापक संतोष निवृत्ती साखरीकर, प्राचार्य श्री लहू बाळा परितकर यांना मिळाला. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन कोल्हापूर जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सन 2025चे मानकरी जीवनगौरव पुरस्कार श्री गुरुबाळ परसप्पा माळी, दैनिक महाराष्ट्र टाइम्स. जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री संतोष महादेव मिठारी, दैनिक सकाळ. जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार इलेक्ट्रॉनिक मीडिया श्री ज्ञानेश्वर पांडुरंग साळोखे, न्यूज 18 लोकमत. जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री अशोक मारुती पाटील, दैनिक तरुण भारत. जिल्हा उत्कृष्ट सेवा पुरस्कार श्री धनाजी सदाशिव गुरव, दैनिक सकाळ. सर्वोत्कृष्ट सोशल मीडिया नेटवर्क पुरस्कार श्री शिवाजी धोंडीराम भोरे, SB news channel. जिल्हा उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार श्री दीपक यशवंत ऐतवडे, प्रेस फोटोग्राफर. तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सन 2025चे मानकरी गगनबावडा तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री संतोष निवृत्ती साखरीकर, सहसंपादक, साप्ताहिक दीनदयाळ. राधानगरी तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री बाजीराव विष्णू सुतार, दैनिक पुढारी. हातकणंगले तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री सचिन कुमार हिंदूराव शिंदे, दैनिक सकाळ. श्री सचिन बाबासो पाटील, दैनिक पुण्यनगरी. श्री शकील इमाम सुतार, दैनिक लोकमत. पन्हाळा तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री सरदार हिंदूराव चौगले, दैनिक लोकमत. श्री नंदकुमार बाबू बुरण, दैनिक पुण्यनगरी. कागल तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री प्रकाश लक्ष्मण कारंडे, दैनिक पुढारी. श्री एकनाथ अप्पासो पाटील, दैनिक पुढारी. निपाणी तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री तात्यासाहेब रामचंद्र कदम, दैनिक महासत्ता. चंदगड तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री मारुती संजय मारुती कुटरे, न्यूज चॅनल युवा संवाद. करवीर तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री संभाजी शामराव निकम, दैनिक सकाळ. शाहूवाडी तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री भीमराव महादेव पाटील, दैनिक तरुण भारत. गडहिंग्लज तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री शिवकुमार प्रकाश ससुंदी, टाइम्स 24. शिरोळ तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री सुभाष इंगळे, दैनिक महान कार्य. श्री जमीर पठाण, दैनिक पुढारी. भुदरगड तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री शिवाजी दिनकर खतकर, दैनिक पुण्यनगरी. श्री संदीप बाबुराव दळवी, दैनिक महासत्ता. आजरा तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार श्री रवींद्र महादेव येसादे, दैनिक लोकमत, दैनिक नवराष्ट्र आदी कोल्हापूर जिल्ह्यासह निपाणी तालुक्यातील पत्रकारांचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत.
श्री सुधाकर निर्मळे संस्थापक अध्यक्ष, श्री अभिजित कुलकर्णी संस्थापक उपाध्यक्ष, श्री सुरेश पाटील सचिव, श्री सदानंद कुलकर्णी खजानीस, कौन्सिल मेंबर व कोर कमिटी आदींसह माननीय जिल्हाधिकारी श्री येडगे साहेब, माननीय कुलगुरू तसेच संजय घोडावत विद्यापीठमधील पदाधिकारी समवेत विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच गगनबावडा ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी अध्यक्ष संभाजी सुतार, उपाध्यक्ष भाऊसो शिंदे, सचिव संभाजी पाटील सर, खजानीस राजेश सातपुते, दीनदयाळ संपादक निवृत्ती साखरेकर तसेच ज्योतिराम कांबळेसह मित्रपरिवार उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळ चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.